चला तर मंडळी, परफेक्ट साउथ इंडियन मेदुवडा कसा बनवायचा ते आज आपण पाहतोय. अगदी अचूक प्रमाणामध्ये आणि अचूक पद्धतीने कसा बनवायचा तर तुम्हाला दिसतच असेल, वरतून क्रिस्पी आतून मस्त मऊ असा वडा तयार झालेला आहे आणि अजिबात तेलकट होत नाही अशा पद्धतीने जर तुम्ही वडा तयार केला तर. तर पहा, इथे आपले सर्व मेदूवडे जे आहेत ते एकसारखे कसे बनवायचे ती सुद्धा ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. इथे आपण 1 कप भरून उडीद डाळ घेतलेली आहे. तर आता ही उडीद डाळ पावशेराच्या वरती असेल वजनाने म्हटलं तर. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर 4 पाण्याने मी ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. 3 ते 4 पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायची आहे, जोपर्यंत त्यामधलं पांढरं पाणी जात नाही तोपर्यंत. त्यानंतर भरपूर असं वरती पाणी ठेवायचं आणि डाळ आपल्याला 1 ते 1.5 तासासाठी चांगली भिजवून घ्यायची आहे. तर आता इथे 1.5 तास झालेला आहे आणि डाळसुद्धा आपली चांगली फुलून वरती आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा डाळ भिजवून घ्यायची आहे. आतपर्यंत डाळ भिजली की आपलं काम परफेक्ट झालं म्हणून समजायचं. तर आतपर्यंत डाळ भिजली की तुम्ही कितीही तासाने हे करा, पण आतपर्यंत डाळ भिजायला हवी. कधी कधी अर्ध्या पाऊण तासात सुद्धा डाळ आतपर्यंत भिजते, तशा वेळेला सुद्धा तुम्ही मेदुवडा तयार करून घेऊ शकता. तर पहा, इथे आपल्याला हे डाळीतलं सगळं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. इथे मी डाळीतलं पाणी वेगळं करून घेतलं. इथे आपल्याला डाळ अजिबात निथळून घ्यायची नाही. तर आता आपल्याला मेदुवडा बनवत असताना पाण्याचा वापर करायचा नसतो आणि अशा वेळेला जर तुम्ही डाळ निथळून घेतली तर मात्र मग डाळ काढताना खूप प्रॉब्लेम येतो. त्यामुळे डाळ निथळून न घेता त्यामधलं पाणी वेगळं करायचं आणि डायरेक्ट डाळ लगेच मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर इथे मी छोटा जार घेतलेला आहे मिक्सरचा, त्यामध्ये आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. डाळसुद्धा मिक्सरमध्ये अगदी थोडी थोडी घालायची आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपण 1.5 पळीलाही कमी डाळ आपण घातलेली आहे आणि याला आपण वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर इथे पाणी न घालता वाटून घेतलं. थोडंसं आपण पाणी टाकून पाहूया. सुरुवातीलाच मी 1 चमचा भरूनच पाणी टाकलेलं आहे, अर्धा अर्धा 2 वेळेस 1 चमचा. तर आता आपण याला पुन्हा बारीक होईपर्यंत फिरवून घेणार आहोत. तर एकदम बारीक होईल इतकं आपल्याला फिरवून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता एकसारखं मस्त स्मूथ झालेलं आहे. तर अशाच प्रकारे सर्व डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे सर्व डाळ जे आहे ते आपण वाटून घेणार आहोत. तर इथे बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला फेटण्यासाठी कुठलंही मोठं भांडं घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतरून हे पीठ व्यवस्थित फेटता येईल. कारण सगळं मेदूवड्याचं म्हणजे प्रोसेस जे आहे ते तुमच्या फेटण्यावरती डिपेंड राहतं. तुमचा मेदूवडा तेलकट होईल की व्यवस्थित होईल यासाठी आपल्याला फेटायला व्यवस्थित आणि असं पसरट भांडं किंवा खोलगट भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित फेटून घेता येईल. तर अशाच प्रकारे आता आपण काढून घेणार आहोत बाकीची डाळ. सर्व डाळ मी आता वाटून घेते, त्यानंतर तुम्हाला फेटायचं कसं ते सुद्धा सांगते.
तर आता पहा, इथे आपली डाळ वाटून झालेली आहे एकसारखी. आता एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ते कमीत कमी 4 ते 5 मिनिटांसाठी फेटून घ्यायची आहे. तर फेटताना कंटिन्यू एकाच डायरेक्शनमध्ये ही डाळ फेटली म्हणजे यामध्ये हवा जमा होते आणि त्यामुळे आपले वडे जे आहेत ते एकदम हलके फुलके आणि छान तयार होतात. क्रिस्पी हलके फुलके आणि बिना तेलकट वडे तयार करण्यासाठी फेटताना अगदी मेहनत घ्यायची. 4 ते 5 मिनिटांसाठी आपण इथे फेटून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या पिठाचा कलर जो आहे तो व्हाईट झालेला आहे, जसा आपल्याला हवा तसा. आता हे पीठ परफेक्ट झालं की नाही हे चेक करण्यासाठी आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलं, त्यावरती गोळा सोडला तर गोळा पाण्याच्या वरती तरंगलेला आहे, म्हणजे आपलं परफेक्ट असं पीठ इथे तयार झालेलं आहे. गोळा जर वरती तरंगला नाही तर पुन्हा थोडंसं पीठ तुम्हाला फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हिंग घालून पीठ पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी एक फुलपात्र घेतलं, त्यावरती कॉटनचा कपडा अशा पद्धतीने घट्ट पकडायचा आहे, जेणेकरून हाताला चटका लागणार नाही आणि व्यवस्थित एकसारखे मेदूवडे आपल्याला तयार करता येतील. तर तुम्ही पाहू शकता इथे व्यवस्थित गोळा करून घेतलेला आहे, त्यावरती ठेवायचा, मध्ये होल करायचं आणि असं उपडं करून आपल्याला तर वडा पाडून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी सर्व वडे जे आहेत ते टाकून घेतलेले आहे. सुरुवातीला आपल्याला मस्त वरून थोडासा क्रिस्पीपणा येईपर्यंत वडे पलटवायचे नाही. त्यानंतर आलटून पलटून आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला आपल्याला थोडंसं त्याला असा कडकपणा येईपर्यंत हलवायचे नाही, कारण तशा टायमाला जर वडा फुटला किंवा हे झाला तर मग मात्र तुमचे वडे तेलकट होऊ शकतात किंवा तेलकटही होतात. त्यामुळे तुम्हाला हे पद्धतीनेच वडा तयार करायचा आहे. इथे आपण आता वडे उलटून पलटून छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर अगदी परफेक्ट रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. याच पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घेणार आहोत. पीठ जर परफेक्ट असेल तर तुम्ही हाताने सुद्धा तयार करू शकता. त्यानंतर चटणी करण्यासाठी सुकं खोबरं, भरपूर सारी कोथिंबीर, 2-3 मिरच्या, लसूण, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे घालून वाटण तयार वाटून घ्यायचं. त्यानंतर पाणी घालायचं आवश्यकतेनुसार आणि मस्त अशी आपली इथे चटणीसुद्धा साऊथ इंडियन चटणीसुद्धा तयार झालेली आहे. चटणीला आपण तडका देण्यासाठी तडका पॅन ठेवला, त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायचे, तडका द्यायचा. तर आपली इकडे चटणीसुद्धा तयार झालेली आहे, वडेसुद्धा तयार आहेत खाण्यासाठी. आता इथे मेदूवडा आणि मस्त खोबऱ्याची चटणी तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या परिवारासोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.